नमस्कार मंडळी, प्रभुस्वामी टीव्हीवरती मी सुभाष बिटोळे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत की प्रभू मंदिराचं जे काम चालू होतं, जीर्णोद्धाराचं काम जे चालू आहे ते काम या ठिकाणी प्रगतीपथावरती आहे. बाकीच्या चहूबाजूनी जे काही कॉलम वगैरे आपण केलेले आहेत, पण आता त्या कॉलमवरती स्लॅब टाकण्यासाठी जी काय अडचण येत होती ती म्हणजे मुख्य जे मंदिर आहे ते मंदिरमध्ये आडवं येत होतं, तर ते आता काढण्याचा गावकऱ्यांनी निर्णय केलेला आहे आणि तो निर्णय या ठिकाणी सगळ्यांच्या संमतीने या ठिकाणी पास झाला आणि मंदिर तोडण्याचं काम या ठिकाणी सुरू करण्यात आलं. तर वास्तविक पाहता हे मंदिर पाडणं सोपी गोष्ट नाही. देवांच्या साक्षीनं, ब्राह्मणांच्या साक्षीनं, सर्वांच्या साक्षीनं म्हणजे याचा विधिवत पूजा वगैरे करून हे मंदिर पाडणं गरजेचं असतं. त्याशिवाय कुठल्याही मंदिराला आपण हात लावत नाही, म्हणजे ही परंपरा आहे. कारण ते त्याच्यामध्ये जीव असतो, तो जीव तो काढून घ्यावा लागतो. म्हणजे मंदिराचे जसे आपण नवीन प्राणप्रतिष्ठा करतो, देवाच्या मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठा करतो, त्याच्यामध्ये देवत्व आणलं जातं, त्या पद्धतीनं ह्या मंदिरामध्ये असलेलं जे देवत्व आहे ते देवत्व या ठिकाणी ब्राह्मणाच्या सहकार्याने, ब्राह्मणाच्या मदतीने काढून घेतलं आणि आता हे मंदिर निकामी केलेलं आहे. तर आपण पाहत आहात प्रभुस्वामी टीव्हीवरती स्क्रीनवरती हे जे मंदिर आहे, हे मंदिर काढण्याचं काम आता गावकऱ्यांनी ठरवलं आहे आणि गावातील जे प्रमुख प्रतिष्ठित माणसे आहेत, सरपंच वगैरे, गावचे पुढारी, गावचे नागरिक या ठिकाणी सगळ्याच्या संमतीनं आता या ठिकाणी मंदिराच्या बाजूने या ठिकाणी दिसत आहेत.
थांबा आता मंदिराच्या पाडाला एवढी साक्षीदारी तुम्ही आता फोटो काढून घेतो तुमची सगळ्याची.
काही जे भक्तमंडळी आहेत तर ते वर गेलेले आहेत आणि मंदिराची तोडफोड आता त्यांनी चालू केलेली आहे. वास्तविक पाहता काही जणांचं मत होतं की मंदिर पाडण्यासाठी जी विशेष कमिटी असते, तोडफोड समिती म्हणा किंवा इतर जे अनेक लोक असतात ते काढू शकतात, पण या हिमतीवरती गावकऱ्यांच्या वळणाला फाटा पाडून काही भक्तांनी या गोष्टी ऐकल्याने ते म्हणे बुवा स्वतःच आपण हे मंदिर पाडू शकतो, काढू शकतो.
शिवा पाहिला साक्षीदारी मंदिर पाडायला, मंदिर पाडायला एवढे गडी होते ना,
तर गावातील काही जे नौजवान आहेत, नवतरुण आहेत, हे मंदिराचं पाडण्याचं काम या ठिकाणी करत आहेत.
सगळे आले पाहिजे. देव बाप्पा पण घेतो.
तर या मंदिराचं पाडण्यासाठी समक्ष जे साक्षीदार आहेत हे पैठण निवासी हे देवबाप्पा, गावचे पुढारी, यानंतर गावचे सरपंच, गावचे प्रमुख, यानंतर आपले केदार, ज्ञानदेव घोडेराव इत्यादी अनेक मंडळी या ठिकाणी आहेत.
हां थांबा थांबा, तुमच्याकडे घेतो, देव बाप्पाला घेतो.
त्यांच्या समक्ष, त्यांच्या सल्ल्याने या ठिकाणी मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम म्हणजे तोडफोडीचं जे काम आहे ते त्यांच्या नजरेखाली या ठिकाणी आहे.
इकडे बघा
वयोवृद्ध माणसे सुद्धा या मंदिराच्या पाडण्याच्या साक्षीदार म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत.
इकडं बघा हे. अंकु भाऊ.
तर अशा पद्धतीचं हे प्रभुस्वामी मंदिर काढण्याचं काम या ठिकाणी प्रगतीपथावरती आहे. जवळजवळ मशीनच्या साहाय्याने हे मंदिराचं काम या ठिकाणी काढलं जात आहे. हळूहळू हळूहळू. तसं भीतीदायक वातावरण आहे. मंदिर काढणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. भीती आहे. भीतीमुळे माणसे घाबरून जातात. मंदिराला कसा हात लावायचा बुवा, मंदिर कसं तोडायचं. पण तसं नाही की ह्या नौजवानाने माननीय श्री महंत, आपले भगवानगडाचे जे महंत आहेत श्री नामदेव शास्त्री, नामदेव शास्त्रींना या ठिकाणी फोन केला आणि फोन करून विचारलं की बाबा, मंदिराच्या कामाला या ठिकाणी अडचण येत आहे, तर आता हे जुनं मंदिर काढावं का? तर त्या ठिकाणी त्यांनी सुद्धा सांगितलं की प्रभुस्वामीला नारळ फोडा, प्रभुस्वामीचा अभिषेक करा, प्रभुस्वामीचं दर्शन घ्या आणि तोडफोड करायला सुरुवात करा. तर मित्रांनो, 29/9/2066 साली झालेलं हे जे मंदिर आहे ते मंदिर आज तगायत आपण पाहत आहोत. मोठ्या दिमाखाने आजपर्यंत उभा होतं, पण गावकऱ्यांनी विचार केला की काहीतरी नवीन वास्तू म्हणा किंवा मोठं मंदिर या ठिकाणी झालं पाहिजे. या हिशोबाने गावकऱ्यांनी या मंदिराची काय केली, व्यवस्था केली, तडजोड केली आणि नवीन मंदिर बांधण्याचं काम वर्ष दोन वर्षापासून चालू आहे. तर मंडळींनो, ह्या नवीन मंदिरासाठी जी अडचण येत होती ते जुन्या मंदिराची, म्हणजे जुनं मंदिर काढण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी गावातील प्रतिष्ठित माणसे, गावातील नौजवान या ठिकाणी आपण पाहत आहोत, ते मंदिराकडे पाहत आहेत. ब्राह्मण वगैरे सगळे काही या ठिकाणी मंदिराच्या जीर्णोद्धार म्हणण्यापेक्षा जे काही विसर्जन म्हणतो आपण, तर ते करण्यासाठी या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी उभा आहेत. आपण हा संपूर्ण व्हिडिओ प्रभुस्वामी टीव्हीवरती या ठिकाणी लाईव्ह बघू शकता आणि एक मंदिराचे साक्षीदार आपण या ठिकाणी होऊ शकता. मित्रांनो, अशा पद्धतीचा हा जो व्हिडिओ आहे तो पाठीमागेच आपल्याला काय करायचा होता, टाकायचा होता, पण मंदिर अस्तित्वात्मक चांगल्या परिस्थितीमध्ये ते उभं होतं. पण आज रोजी मंदिराची पडझड चालू केलेली आहे, तोडफोड चालू केलेली आहे. आपला जो दीपक आहे तो दराडेचा एक मुलगा आहे, तो या ठिकाणी मंदिराचं पाडण्याचं काम या ठिकाणी करत आहे. मंदिर आता जवळजवळ कळस त्यांनी काढलेला आहे. कळस पाडवा, कळस काढवा की मंदिराचं जीर्णोद्धार म्हणजे विसर्जन झालं असं म्हणायला हरकत नाही. आता हळूहळू त्यांनी मंदिर पूर्णपणे याच्यापर्यंत काढलेलं आहे. आपल्याला स्पष्ट दिसत आहे की प्रभू मंदिर नाव आहे तिथे आणि 1966 साली पूर्णत्वाला आलेलं हे मंदिर आजपर्यंत आपण एक प्रभूची साक्ष म्हणून त्याच्याकडे पाहत आहोत. प्रभू स्वामीची एक आस्था म्हणून या ठिकाणी पाहत आहोत. याच मंदिरामध्ये प्रभू स्वामीची समाधी आहे.
ही समाधी आपल्याला कुठल्याही प्रकारची हलवता येत नाही. मग अशा प्रकारचे हे मंदिर आपण पाहत आहोत मित्रांनो. आता नवीन व्हिडिओ आपण या ठिकाणी पुन्हा तयार करू. तर मित्रांनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो Prabhuswami TV YouTube चॅनलवरती मुद्दाम म्हणून या ठिकाणी आपण प्रदर्शित केलेला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला आणि तो कितपर्यंत आवडला तर ही कमेंट या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि होता होईल तेवढा या मंदिराचा जो भाग आहे तो भाग पुढील भागामध्ये आपण काय करू सांगण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत सगळ्यांना जय हरी, सगळ्यांना नमस्कार. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर जरूर सांगा. प्रभुस्वामी टीव्हीवरती नवीन असाल तर लाईक करण्यास विसरू नका, सबस्क्राईब करण्यास विसरू नका. जय हरी, जय प्रभुस्वामी, जय भगवान बाबा, जय वामन भाऊ.